मित्रांनो, दोन दिवसापासून माध्यमामध्ये एक बातमी खूपच मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होती. आपल्याला माहिती आहे, काल अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये गेले. आता सगळं मंत्रिपद म्हणजे शपथ तर त्यांनी घेतलेली आहे, मात्र कोणाला कोणतं डिपार्टमेंट द्यायचं, कोणतं खातं द्यायचं याचा अद्यापही ताळमेळ लागलेला नाही. मात्र जी बातमी व्हायरल झालेली आहे ती अशी आहे की भारतीय जनता पक्षानं शिंदे गटाच्या पहिल्या फळीतील जे नेते आहेत म्हणजे Gulabrao patil, Deepak Kesarkar हे जे नेते आहेत, मग tanaji sawant यांना मंत्रिपद देण्यास त्यांनी विरोध केला आणि मग संतापलेल्या शिंदे गटातील नेत्यांनी शिंदे यांच्या समोर आपली नाराजी व्यक्त केली आणि आता आपले मंत्रिपद जसं लोकसभेला शिंदेची उमेदवार हे भाजपनं ठरवलं होतं त्याच पद्धतीनं आता मंत्रिपद आम्ही जे दिली जाईल ते कोणाला द्यायची हे भाजप ठरवणार आहे. मात्र एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे की हा सगळा गेम देवेंद्र फडणवीस यांचा आहे. मात्र इथं Gulabrao patil असू देत, Sanjay sirsat किंवा मग जे काय शिंदे गटातील पहिल्या फळीतील नेते आहेत त्यांचा काहीही चालणार नाही. मात्र ज्या क्षणापासून ही बातमी माध्यमामध्ये आली त्या क्षणापासून शिंदेचे हे जे नेते आहेत, जे मंत्रिपदासाठी आसुसलेले आहेत, ते हे पुरते विसरून गेले आहेत की ते शिंदे गटाचे नेते आहेत. त्या क्षणापासून दोन दिवसापासून बघा ते नुसतं भारतीय जनता पक्षाविषयी इतकं गोड गुलाबीनं वागू लागलेत. ते शिंदे यांच्यापेक्षा देवाभाऊ देवाभाऊचा जप जास्त करतात, कारण देव देवेंद्र फडणवीस यांची खप्पामारी आपल्यावर होऊ नये त्यासाठी म्हणून भाजप पुढे सपशेल लोटांगण घालण्याचं धोरण या नेत्यांनी पुरतं घेतलेलं आहे. मात्र खरी गेम देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये गेम काय आहे? बघा, देवेंद्र फडणवीस यांनी एकदा सांगितलं होतं, ज्या क्षणी ज्या दिवशी एखाद्या निवडणुकीचा निकाल लागतो त्याच दिवसापासून आम्ही त्याच निवडणुकीच्या म्हणजे पुढील पाच वर्षांनी जी निवडणूक होणार आहे त्याची आम्ही सुरुवात करतो, तयारी करतो. म्हणजे तुम्ही बघा, दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेची तयारी देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच केलेली आहे आणि काहीही करून शिंदे गटाला शिरजोर होऊ द्यायचं नाही. जो शिंदे गट लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आमचा स्ट्राईक रेट हा भारतीय जनता पक्षापेक्षा जास्त आहे, दहा पाच टक्क्यानं का होईना पण जास्त आहे, असा हेका धरून विधानसभेला जास्त जागा पदरात पाडून घेण्याची धडपड करत होता, त्या शिंदे गटाला आपल्या मुठीत ठेवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी पद्धतशीर अशी खेळी केलेली आहे. आणि काय त्यांनी केलेलं आहे बघा, जे नेते आता Abdul Sattar, tanaji sawant, Gulabrao patil, Deepak Kesarkar हे जे नेते आहेत ना ते स्वतःच्या हिमतीवर निवडून येतात. म्हणजे त्यांनी पक्ष बदलला, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, काही जरी केलं तर त्यांना एक जनाधार आहे आणि ते सतत निवडून येतात. तीन तीन चार चार पाच पाच टर्म ते निवडून आलेले आहेत. मग आता या नेत्यांना जर हरवायचं असेल आणि मुख्य म्हणजे हे नेते एकनाथ शिंदे यांचे सपोर्टर आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना डावा हात उजवा हात वगैरे असं जे आहे ते शिंदे यांचे मोठे एक बलस्थान आहेत असं आपण म्हणूया.
आणि त्यामुळे शिंदे यांना जर खच्चीकरण करायचं असेल, त्यांना मोठे ठेवायचं असेल तर त्यांच्या आजूबाजूचे जे काही सेनापती आहेत त्यांना अगोदर राजकारणातून बाद केला पाहिजे. आता इतके वर्ष हे निवडून येत आहेत, त्या ठिकाणी आपला जर उमेदवार निवडून आणायचा असेल म्हणजे काय करायचं आहे फडणवीस यांना की यांना मंत्रिपद द्यायचे नाहीत आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये, मी तुम्हाला उदाहरण सुद्धा एक देणार आहे, त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचा पारंपरिक विरोधक कोण आहे त्याला सगळीच आपली जी सत्ता आहे त्या सत्तेचं सगळं पाठबळ पुरवायचं आणि पुढच्या निवडणुकीमध्ये शिंदेचे हे पहिल्या फळीतले जे काय दहा पंधरा लोक आहेत त्यांचा गेम करायचा. आता एक दोन दिवसापूर्वी जी बातमी आलेली आहे की जळगाव ग्रामीण म्हणजे जिथून Gulabrao patil निवडून येतात त्या ठिकाणी त्यांचे पारंपरिक विरोधक असणारे गुलाबराव देवकर हे भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर आहेत. तुम्ही बघा, एकीकडे Gulabrao patil यांच्या मंत्रिपदाला भारतीय जनता पक्षानं कलंकित आहेत किंवा भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहेत, त्यांच्यामध्ये पाणीपुरवठा विभाग त्यांच्याकडे होता त्यामध्ये त्यांच्यावर आरोप झालेले आहेत आणि त्यामुळे आता कलंकित हा जर म्हणला, भ्रष्टाचाराचा आरोप हा जर विषय असेल तर असे आरोप भारतीय जनता पक्षाच्या आमदारावर सुद्धा आहेत. मात्र काहीतरी ढाल करून, काहीतरी निमित्त करून त्यांचा इथेच बंदोबस्त करायचा, त्यांना व्यसन घालायचे आणि मग पुढच्या निवडणुकीमध्ये जर त्यांना पाडायचं जर असेल तर त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी जे आहेत त्यांना आपल्याकडे खेचायचं आणि सत्तेची सगळी ताकद त्यांच्या पाठीमागं लावायची आणि स्थानिक पातळीवरच्या ज्या काही निवडणुका असतात म्हणजे नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या ज्या काही निवडणुका आहेत त्या ठिकाणी Gulabrao patil म्हणजे एक प्रकार एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं पूर्णपणे बाद करून टाकायचं. आणि आता गुलाबराव म्हणजे हे मी उदाहरण देतो, गुलाबराव देवकर हे जाणार आहेत अशी जोरदार चर्चा आहे. म्हणजे एकूणच हा प्लॅन म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी आत्तापासूनच सत्ता ही दोन हजार एकोणतीस मध्ये आपल्या ताकदीवरच सत्ता मिळवायची. म्हणजे अमित शहा एकदा म्हटले होते दोन हजार चोवीस ला महायुती म्हणजे मित्रपक्षांच्या आधारे सरकार ते झालं आणि दोन हजार एकोणतीस ला आपल्याच ताकदीवर सरकार म्हणजे त्याची तयारी देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच सुरू केली आणि त्यामुळं पुढच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणतीस ला ना शिंदे गट ना एकनाथ शिंदे किंवा अजितदादा फक्त आपल्या ताकदीवर जर जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचे असतील तर या क्षणापासून अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या पहिल्या फळीतील जे काही नेते आहेत त्यांना काहीतरी कारण देऊन भ्रष्टाचाराच्या आरोपाचं पुढं कारण करून त्यांचं खच्चीकरण करायचं आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी उभे करायचे, त्यांना बळ द्यायचं, त्यांना शक्ती सत्तेचे बळ द्यायचं आणि स्थानिक पातळीवर त्यांचं वर्चस्व वाढवायचं. साहजिकच पुढच्या विधानसभेमध्ये एक भक्कम पर्याय समोर उभा राहतो. अशा प्रकारचे खेळे करून दोन हजार एकोणतीस पर्यंत अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचा पूर्ण सफाया स्थानिक पातळीवर करण्याचा भाजपनं पद्धतशीर प्लॅन केला आणि त्यामुळे आता यांच्यामध्ये एवढी हिंमत नाही की ते काही विरोध वगैरे करतात. त्यामुळं या नेत्यांचा जे काय मंत्रिपदासाठी देव पाण्यात ठेवले आहेत त्यांचा काटा देवेंद्र फडणवीस काढतील का हे पाहणं आपल्याला उत्सुकता राहणार. बाकी तुम्हाला या विश्लेषणाबद्दल काय वाटतं? खरंच हे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाची एक चाल आहे का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.